तर hi friends, welcome to Suraksha YouTube channel. तर आज इथं मी बनवणार आहे चिवडा. तर इथं चिवडा बनवण्यासाठी मी कढाई ठेवलेली गरम करायला. आपल्या मुरमुरे भाजून घ्यायचे त्याच्यासाठी. कढाई चांगली गरम झालेली आहे. आपण लगेच मुरमुरे फ्राय करून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. मुरमुरेचं पहिले चावून घ्यायचे, कारण की त्याच्यामध्ये तो बारीक चुरा असतो ना, त्याने मग ते मुरमुरे लवकर जळून जातात. त्याच्यामुळे पटकन ते चावून घ्यायचे आणि मग मुरमुरे सगळे भाजून घ्यायचे. आता इथं मी सगळे मुरमुरे एकदा भाजून घेते. इथे मी 1 किलोचा चिवडा करणार आहे. 2 पॅकेट समजा अर्धा अर्धा किलोचे, तर 1 किलोचा चिवडा करणार आहे मी. तर ते मी चांगले तर मुरमुरे सगळे भाजून घेते आणि मग मी तुम्हाला भेटते. आता इकडे तुम्ही बघू शकता, माझे मुरमुरे सगळे एकदम भाजून घेतलेले सगळे मी एकदम परफेक्ट आणि टपामध्ये काढून घेतलेले. या साईज चिवडा वगैरे बनवण्यासाठीच टप घेतलेला आहे या मम्मीनी, तर त्याच्यामध्ये काढून घेतले नाही. एका साईडला तेल गरम करायला पण ठेवलेले आहे, तर तिकडे तेल पण गरम झालेले आहे. आता इथे मी पहिले खोबरं घेतलेले, खोबरं जास्त नाही घेतलं, थोडंसंच खोबरं घेतलेले. खोबरं पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे ब्राऊनसारखं. खोबरं भाजून घेऊया. डाळ्या आणि मक्का पोहे, हिरव्या मिरच्या, काय काय तुम्हाला मी सगळं दाखवते. शेंगदाणे मी काय काय भाजून घेणार आहे. आणि खोबरं जास्त जाळायचं नाही, फक्त ब्राऊन करून घ्यायचं आहे. तर आता ते मस्तपैकी खोबरं भाजून घेऊ. आता तुम्ही ते बघू शकता, आपलं खोबरं एकदम मस्त ब्राऊन झालेलं आहे. खोबरं भाजलं की मी लगेच शेंगदाणे टाकून देते त्याच्यामध्ये. शेंगदाणे पण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते, शेंगदाणे पण जाळायचे नाही तर मग ते कडू कडू लागतात. तर शेंगदाणे पण एकदम मस्तपैकी लालसर भाजून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, हे अशा पद्धतीमध्ये. आणि तुम्हाला इकडे शिवचा आवाज बॅकग्राऊंडला येतच असेल, त्याचं हो हो चालू आहे. मी कशी बोलते काय ते बघू लागली, ती आवाज ऐकते. आता इथे शेंगदाणे पण मस्तपैकी फ्राय झालेले. आता लगेच याच्यामध्ये आपण टाकून देऊया डाया. डाया जास्त नाही घेतलेल्या, डाया थोडंसंच घेतलेलं आहे मी. तर डाया पण मस्तपैकी फ्राय करून घेते. हा व्हिडिओ खूप लेट होतो आहे, म्हणजे दिवाळीच्या पहिले बनवलेला होता मी चिवडा, दिवाळीच्या एक दिवस पहिले, पण मग खूप लेट झाला. एडिटिंग वगैरे करायला टाईमच मिळत नव्हता. ॲक्च्युली माझी तब्येत पण खराब झाली होती मध्ये, त्याच्यामुळे मला काही टाईमच मिळाला नाही व्हिडिओ एडिटिंग करायला. मी म्हणले आता जेव्हा व्हिडिओ एकदा पोस्ट करून देते. आता डाया वगैरे पण फ्राय झाले, ते काढून घेते. आणि मक्का पोहे तसे पण छान लागतात खायला, म्हणून इथं मी मक्का पोहे जास्त यूज करणार आहे. तर मक्का पोहे पण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. मक्का पोहे पण फ्राय करून घेतले आणि इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याला मधून कट करून घेतले होते. मग ते पण मिरच्या पण तळून घेतल्या, कढीपत्ता ते पण सगळं फ्राय करून घेतलेले. आता एका साईडला तुम्हाला दाखवते मी, याच्यातून थोडंसं तेल कमी करणार आहे. हिरव्या मिरच्या मस्तपैकी तळून घ्यायच्या, म्हणजे छान लागतात.
थोडंसं तेल मी कमी करून घेते. तुम्हाला एका साईडला दाखवते. मी टपामध्ये सगळं मिक्स करून दिलेलं आहे त्या. आता याला एकदा सगळं मिक्स करून घेते, ज्याच्याने मग आपण जे आता मसाला फक्त हळद, मीठ आणि मी या फर्स्ट टाईम चिवड्यामध्ये चिवडा मसाला यूज करणार आहे. तर बघूया टेस्ट वगैरे कसं येतो. आता मी थोडंसं तेल कमी करून घेते आणि मग त्याच तेलामध्ये मीठ आणि ते टाकून त्याला चांगला आपण मसाला तयार करून घेऊया. तिथे मी 2.5 चम्मच मीठ टाकलं होतं आणि 2 चम्मच हळद टाकली होती. ते बघा, 2.5 चम्मच मीठ टाकले आणि 2 चम्मच समजा हळद टाकली होती. ते चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि चिवडा मसाला मी फर्स्ट टाईम, जसं म्हटले तुम्हाला, फर्स्ट टाईम यूज करते, तर ते पण टाकणार आहे. ते समजा मी 2-2.5 चम्मच ते पण टाकला होता छोटाले माझ्या हिशोबाने, म्हणजे जसं ते जमन तर पुढेच टाकलं डायरेक्ट. तर त्याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त चिवडा मसाला टाकू शकता. आणि एक थोडी कोथिंबीर टाकली म्हणजे थोडासा टेस्ट अजून पण येईल त्याला. थोडी कट करून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली होती. तर मस्तपैकी मसाला फ्राय करून घेतला तो. आता आपण मिक्स करूया आपल्या मुरमुऱ्यामध्ये. तर हे बघा, आता मस्तपैकी ते मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून देऊया. हे बघा. आता मस्तपैकी चमच्याने ते मुरमुऱ्यामध्ये मसाला मिक्स करून घेऊया. आपल्या चमच्याने माझ्या एका हाताने होत नव्हतं, त्याच्यामुळे मी त्यासाठी ती प्लेट घेतली आणि प्लेटच्या आणि त्या चम्मचच्या सपोर्टनी चांगलं मिक्स करून घेते एकदा याला. ते कोथिंबीर आणि ते पण टाकले आणि त्यांना खूप खूप छान टेस्ट येते आणि खरंच खूप छान चिवडा झालेला होता. सगळ्यांना आवडला होता, खूप छान झाला होता. त्याची प्लेटने त्याने सगळं एकदम मिक्स करून घेते चिवडा.
तर बघू शकता तुम्ही, फायनली आपला चिवडा मस्तपैकी रेडी झालेला आहे. हे बघा, किती छान असा आपला चिवडा रेडी झालेला आहे. आता मी टेस्ट करायला मम्मीला देते. मम्मी काय म्हणते मम्मीचं बघूया.
तर मम्मीला टेस्ट करायला दिली तर मम्मीला पण खरंच खूप छान आवडला होता चिवडा. मम्मी म्हणे छान झालेला आहे. आणि मग <laughs> मम्मी हसत होती, मी अचानक कॅमेरा चालू केला म्हणून. मम्मी म्हणे छान झालं, पण तसा मम्मीला आवडला होता.
मला चिवड्याची रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. नक्की तुमच्यासाठी मी अजून एक नवीन रेसिपीचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.